नमस्कार. EECCC all India quota BMS BHMS साठी, या कोटासाठी मित्रांनो, इन्फॉर्मेशन बुलेटिन तर आलेलंच आहे, पण सोबतच या वेबसाईटवर काउन्सिलिंग शेड्यूल सुद्धा सध्या अपलोड करण्यात आलेलं आहे. प्रश्न असा आहे की हा असतो मित्रांनो एक ऑल इंडिया कोटा आणि हे 24 तासातील एक लेटेस्ट अपडेट आहे. या वेबसाईटवर registration कुणी करावं, तर याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतोय. तुमचा स्कोअर नेमका किती आहे आणि त्यानुसार जर आपण या EECCC या वेबसाईटवर जर का registration केलं, जसं आपण सध्या CET सेलवर करतोय, तर आपला नंबर हा कमी मार्क्सवर BMS किंवा BHMS ला या वेबसाईट थ्रू लागू शकतो का? या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये घेतोय. MBBS BDS साठी ही वेबसाईट नसते. ओके, आता यासाठी सुरुवातीला तर या शेड्यूलला आपण या ठिकाणी एकदा बघूया की नेमकं शेड्यूल कोणत्या टाईपचं आहे, कशा पद्धतीनं हे दिलेलं आहे. आता बघा, जर समजा आपण एक विचार केला तर या शेड्यूलमध्ये 2024-25 असं मांडलेलं आहे, पण आता या शेड्यूलमध्ये सुरुवातीला registration आणि पेमेंट की जे की फर्स्ट राऊंडसाठी होणार, तर 28 ऑगस्ट पासून तर 2 सप्टेंबर पर्यंत आपल्याला registration करायला सांगितलेलं आहे. आता यानंतर 29 सप्टेंबर आणि 2 सप्टेंबर या दरम्यान आपल्याला फर्स्ट राऊंडसाठी चॉईस फिलिंग करायचे आहेत आणि यानंतर जी सीट अलॉटमेंट आणि पब्लिकेशन ऑफ रिझल्ट आहे, तर ते साधारण एक 5 सप्टेंबरला होईल. त्यानंतर आपल्याला कॉलेजला रिपोर्टिंग करायचं आहे 6 आणि 11 सप्टेंबर या दरम्यान आणि हे सगळं जे जॉईनिंग आहे तर हे आपल्याला या पद्धतीनं करायचं आहे. 6 दिवस जवळपास आपल्याकडं पहिल्या राऊंडसाठी वेळ देण्यात आलेला आहे आणि हे आपल्याला 11 सप्टेंबर पर्यंत पहिला राऊंड कंप्लीट झालेला दिसेल. ओके, आता यानंतर जो सेकंड राऊंड आहे EECCCचा, तर तो 18 सप्टेंबर पासून, हे बघा registration आहे 18 सप्टेंबर पासून तर 23 सप्टेंबर पर्यंत आणि समोर जर आपण बघायला गेलो तर 19 सप्टेंबर ते 23 सप्टेंबर चॉईस फिलिंग आहे. यानंतर 26 सप्टेंबरला अलॉटमेंट होतील. 27 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर पर्यंत दुसरा राऊंड EECCCचा जाणार. ठीक आहे, आता थर्ड राऊंडला परत आपण registration करू शकतो. 9 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबर या पद्धतीनं हे registration होतील तिसऱ्या राऊंडसाठी. नंतर 10 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबर आपल्याला चॉईस फिलिंग करायचे आहे. यानंतर 17 ऑक्टोबरला आपल्याला रिझल्ट मिळेल आणि 18 ऑक्टोबर ते 22 ऑक्टोबर आपल्याला तिसऱ्या राऊंडसाठी जर का सीट मिळत असेल तर जॉईनिंग करायचं आहे. ओके, आता यानंतर जो स्ट्रे वॅकन्सी राऊंड की ज्याला आपण चौथा राऊंड म्हणतो, तर याचं नेमकं काय, तर यामध्ये सुद्धा आपल्याला चौथ्या राऊंडला registration करता येणार.
रजिस्ट्रेशनची जी वेळ आहे तर ती 28 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर, थोडे कमी दिवस आहे. चॉईस फिलिंग 29 आणि 31 ऑक्टोबरच्या दरम्यानच करायची. साधारण 2 नोव्हेंबरला आपल्याला रिझल्ट मिळेल आणि जे पण जॉईनिंग वगैरे तर ते 7 नोव्हेंबर पर्यंत आपल्याला कंप्लीट करायचंय. आता यानंतर जे पण समजा समोरचे सबसिक्वेंट राऊंड आहे तर ही आपल्याला पुढे दिलेले दिसतात व्यवस्थित. आता प्रश्न असा आहे की आता ही जी AACCC website आहे तर या वेबसाईटचं registration नेमकं कुणी करावं, खूप महत्वाचा प्रश्न आहे. तर बघा, या वेबसाईटवर जे कॉलेजेस येतात तर त्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेज असतात 15%, ओके, सेंट्रल युनिव्हर्सिटीज असतात, पण कोणत्या कॉलेजसाठी तर BMS आणि सोबतच BHMS. आता आपल्याला CET सेलवर सुद्धा हे कॉलेजेस मिळतात, तर त्यामुळं जर तुमचा स्कोअर चांगला असेल, गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये लागण्यासारखा तुमचा स्कोअर असेल तर तुम्ही AACCC वेबसाईटवर registration नाही केलं तरी सुद्धा चालेल. पण तुम्हाला असं वाटतं की आपण गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा BMS ला यावर्षी बसू नाही शकत आणि आपली डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये जाण्याची तयारी आहे, जसं की समजा महाराष्ट्रामध्ये जे आपलं डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये येणारं भारती विद्यापीठ आहे पुण्याचं, DY Patil आहे पुण्याचं, अशा कॉलेजमध्ये आपली ऍडमिशन जर आपल्याला घ्यायची तयारी असेल तर नक्कीच आपण AACCC म्हणजे हे जे शेड्यूल्ड आहे तर हे तुमच्यासाठी आहे. जर तुम्हाला BHMS करायचं आहे, स्कोअर तुमचा जस्ट क्वालिफाय, 1.75-2 लाख रुपये पर इयरची तुमची तयारी आहे, तर तुम्ही AACCC वर registration करायला पाहिजे. पुण्यामधलं सुद्धा DY Patil, Bharati Vidyapeeth हे कॉलेजेस आहेत BHMS चे. BMS ला तर डीम्डसाठी तुम्हाला याचं registration करायचं आहे. महाराष्ट्रामधील डीम्ड युनिव्हर्सिटी, गुजरातमधील डीम्ड युनिव्हर्सिटी, या ज्या काय out of state deemed BMS university आहेत तर त्यासाठी ऑल इंडिया कोटा म्हणजे AACCC registration करणं गरजेचं आहे. पहिल्याच राऊंडचा कट ऑफ कमी असतो, नंतर कट ऑफ वाढतो. बघा, जर समजा तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजसाठी AACCCचं registration करत असाल, तुमचा स्कोअर चांगला असायला पाहिजे. ज्या अर्थी तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजसाठी AACCCचं registration करताय तर याचा अर्थ तुम्ही CET सेलमधून सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेजला लागू शकता, कारण हा कट ऑफ खूप हाय जातो. CET सेलपेक्षा गव्हर्नमेंट BMS चा कट ऑफ खूप हाय असतो. BHMS deemed मध्ये तुम्हाला इकडनं चान्स मिळू शकतो, कारण यावर प्रायव्हेट कॉलेजेस नसतात. तर त्यामुळे ज्यांना BMS करायचंय प्रायव्हेट कॉलेजमध्ये तर त्यांना AACCCचं काम नाही. ओके, प्रायव्हेट कॉलेज म्हणजे कोणते तर सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस. आता या ठिकाणी आपण थांबतोय. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका अशा लेटेस्ट अपडेटसाठी.